नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना दोन प्रकारच्या रेसिपी दाखवणार आहे की ज्या आपण वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. एक म्हणजे तुम्ही जेवणा अगोदर खाऊ शकता आणि दुसरी म्हणजे जेवणानंतर सुद्धा खाऊ शकता. इतकी झटपट तयार होते. शिवाय स्टोअर करण्यासाठी ही तर मी जी ट्रिक वापरली, या ट्रिकने जर तुम्ही आवळा कॅन्डी आणि आवळा सुपारी जर बनवली ना तर वर्षभर काही होत नाही, अगदी व्यवस्थित राहते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं ना मी घेतलेत बघा 1 किलोच्या आसपास आवळा आणि थंडीमध्ये आवळा भरपूर जास्त प्रमाणात उपलब्ध झाला म्हणून मी थोडासा जास्त घेतला. आता यामध्ये ना पाणी घालायचं आणि हा आवळा आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. यावर बघा थोडेसे डाग सुद्धा दिसत असतील तुम्हाला, हे डाग सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे, कारण हा आवळा आपल्याला ना वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवायचा आहे, मग याच्यावर डाग वगैरे नकोय. आणि जरी असेल एखादा दुसरा तर तो काढून घ्यायचा. तर डाग म्हणजे कसा, तर बघा असा आवळा आहे ना दबला जातो वजनाने, जर याच्यावर जर वजन जास्त पडलं तर आवळा खराब होतो आणि खराब आवळा शक्यतो नाही वापरायचा. तर याच्यावरचे सगळे असे मी डाग काढून घेते. आवळे चांगले साफ करून घेतलेले आहेत आणि याला ना अशा टोचा मारून घ्यायचेत. खाली मी चाळण ठेवली, त्या चाळणीवर काढून घेते. सगळ्या आवळ्यांना ना अशा टोचा मारून घ्यायच्या, त्याच्यामुळे ना आवळा चांगला शिजला जातो. आणि आपल्याला हे आवळे आहेत ना पाणी घालून नाही शिजवायचे, म्हणून असे टोचा मारून घ्यायचे. तर सगळ्या आवळ्यांना असे टोचे मारून घेतलेले आहेत. इथं पाणी ठेवलंय गरम करायला, या पाण्यावर आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची. यावर झाकण ठेवूया आणि चांगली वाफ काढून घेऊया. आता ही वाफ येण्यासाठी आहे ना वेळ किती लागतो, तर एक 10 मिनिटाची वाफ काढून घेऊया. तर हे ना 15 ते 20 मिनिटं छान असं शिजवून घेतलं आणि पूर्ण थंड करून घेतली. यातली वाफ आहे ना आतमध्ये जिरवून दिलेली आहे. आता याचे ना आपण कळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा आपोआप अशा याच्या कळ्या मोकळ्या होत आहेत.
आवळा चांगला वाफलून घेतला ना तर तो टिकतो सुद्धा चांगला. आणि बी सुद्धा बघा यामध्ये अजिबात आवळ्याचा जो कण जात नाहीये, बी सेपरेट अशी होतीये. त्या बाउलमध्ये हे सगळे असे आवळे मोकळे करून घेणार आहे. आणि खरंच याला जास्त वेळ सुद्धा नाही लागत. आणि थंडीमध्ये कसं असतं, ऊन चांगलं असतं आणि उन्हामध्ये ना, उन्हाळ्यामध्ये किंवा उन्हात अशा वस्तू करून ठेवल्या ना तर वर्षभर टिकतात सुद्धा. त्यामुळे ना ज्या त्या सीझनला जी ती वस्तू केली ना तर चांगली राहते सुद्धा आणि चव सुद्धा खूप छान लागते त्याची. इथं बघा सगळे आवळे असे सोलून घेतलेले आहेत, बी त्याची सेपरेट केलेली. आणि हे आवळे आहेत ना मी दोन पोर्शनमध्ये असे डिवाइड करून घेणार आहे. तर मी याच्यात ना दोन रेसिपी बनवणार आहे. आता जो बाउलमध्ये आवळा घेतला होता तर त्यामध्ये ना घालणार आहे साखर. तर इथं साखरेचं प्रमाण जर सांगायचं झालं तर जेवढा आवळा होता ना तेवढी साखर घेतलेली आहे मी. आणि हे चांगलं असं टॉस करून घ्यायचंय. तर पाणी यातलं निघालं होतं पण आवळा जो होता तो हलकासं यामध्ये पाण्याचं प्रमाण होतं. मग त्याच पाण्यामध्ये ना ही साखर बघा हळूहळू छान अशी विरघळली जाते आणि जितकी साखर यामध्ये विरघळली जाते ना तितकाच आवळ्याचा थोडासा तुरटपणा असतो तो सुद्धा कमी होतो. आता यावर झाकण ठेवणार आहे आणि हे 2 रात्रीसाठी एका साईडला असं ठेवून देणार आहे. आता जो आवळा एका साईडला काढून घेतला होता तर तो ना मी परातीमध्ये घालून घेणार आहे, जेणेकरून जे मसाले यामध्ये ऍड करणार आहे मी ते व्यवस्थित याला लागले जातील. इथं मी पॅन ठेवलाय गरम करायला, त्यामध्ये 1 चमचा जिरं घेतलेले आणि 20 ते 25 काळी मिरी घेतलेली, दालचिनीचे तुकडे घेतलेत, थोडेसे जास्त घेतलेत आणि दालचिनी हलकीशी गोड सुद्धा असते म्हणून दालचिनी जास्त घेतलेली आहे. आणि हा सगळा मसाला आपल्याला हलका ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण हे मसाले ज्यावेळेस आवळ्यामध्ये घालणार आहे ना तर ते छान असे त्याचा सुगंध येईल आणि या सुगंधामुळे किंवा भाजल्यामुळे ना आवळ्या सुपारीला टेस्ट सुद्धा खूप छान येते. आता हा मसाला आहे ना चांगला हलकासा भाजून घेते मी आणि बघा चांगला असा भाजून घेतलेला आहे हा मसाला. आता इथं मी हा मसाला खलबत्त्यामध्ये काटून घेते.
तर बघा खलबत्त्यातली काढून घेतलंय बरं का मी. आणि माझा अवतार आहे ना हा घरी असंच असते मी, अगदी गबाळ्यागत असते मी घरामध्ये. आणि हा मसाला आहे ना आपल्याला सगळा वाटून घ्यायचा आहे.
आणि असा आहे ना ओबडधोबड करून घ्यायचा, त्याच्यामुळे हा मसाला जितका चांगला भाजला जातो ना त्याचा सुगंध आहे ना आवळा सुपारीमध्ये छान लागतो. आणि बाहेर बघा काही वेगळे मसाले घालत नाहीत, अगदी घरगुती मसाले घालूनच आहे ना त्याचा सुगंध वाढतो चांगला. आणि एकदा तुम्ही अशी आवळा सुपारी घरी करून ठेवली ना तर बाहेरची सुद्धा तुम्हाला आणायची गरज लागणार नाही. तर बघा चांगली आहे ना अशी फाईन पावडर केली, तर असं काही नाही काही पडत असतं माझ्याकडनं घरामध्ये काम करत असली की. तर अशी आहे ना बघा चांगली पावडर केली आणि सुगंध खरंच खूप छान सुटलाय बरं का याचा. आता हा सगळा मसाला आहे ना ह्यामध्ये काढून घ्यायचा आणि घरातल्या ताज्या मसाल्याचा आहे ना सुगंध छान येतो आवळा सुपारीमध्ये. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचंय. तर इथं हे काळं मीठ घातलेलं आहे मी. यामध्ये चवीनुसार घरगुती जे आपलं पांढरं मीठ असतं ना ते घालायचंय. आणि हे चांगलं आहे ना हाताने पहिल्यांदा असं लावून घेते मसाला सगळा याला. मसाल्यामध्ये ना चांगलं असं कोट झालं पाहिजे. ते बघा मसाला आहे ना तो चांगला असा लावून घेतलेला आहे याला. आता बाहेरच्या सारखा अगदी चटपटीत फ्लेवर येण्यासाठी ना तुम्ही यामध्ये आमचूर पावडर सुद्धा घालू शकता. पण आवळा जो असतो ना तो ऑलरेडी थोडासा आंबटसर असतो, म्हणून मी ना इथं चाट मसाला घेतलाय 1 चमचा. त्यांनी अगदी चटपटीत जशी बाहेर मिळते ना आपल्याला आवळा सुपारी अगदी सेम तशीच लागते. ही सुद्धा ना चांगली अशी मिक्स करून घ्यायची. तर आवळा शिजलेला आहे त्याच्यामुळे हलक्या हाताने अशी मिक्स करून घ्यायची. आणि खरं सांगते नो फेल रेसिपी आहे ही, कोणीही बनवा आरामात होणार सुद्धा आणि एकदा खाल्ली ना तर चव सुद्धा विसरणार नाही, इतकी छान लागते. आता हे ना उन्हामध्ये मी 2 दिवस वाळवून घेणार आहे ही सुपारी. तर आहे ना मी तुम्हाला सांगायचं विसरून गेली, हे सुद्धा मी आहे ना 2 दिवस उन्हात ठेवणार आहे आवळा सुपारी. आणि जी आपण आवळा कॅन्डी बनवली ना तर बघा यातलं आहे ना पाणी सुटायला सुरुवात झाली आहे, तर ही सुद्धा आहे ना मी उन्हामध्ये ठेवून घेणार आहे. असं उन्हामध्ये ना साखर विरघळली ना तर पूर्ण आवळ्यामध्ये आवळा जो शिजवलाय आपण त्या आवळ्यामध्ये चांगली मिक्स होती आणि त्याची चव सुद्धा खूप छान लागते. तर आपण 2 दिवसांनी चेक करूया, बघूया आणि दाखवणार आहे सुद्धा मी तुम्हाला. त्याला आहे ना 2 दिवस बरोबर झालेत आणि बघा चांगला पाकामध्ये ना भिजलाय हा आवळा. आता यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचंय, जे साखरेचं पाणी सिरप होतं ते. आणि हे सिरप आहे ना तुम्ही कशालाही वापरू शकता. ह्यातलं फक्त पाणी निथळून घ्यायचं.
असं मुरवत ठेवलं ना तर हा आवळा आहे ना चांगला 2 ते 3 वर्ष टिकतो ही आवळा कॅन्डी. आणि सकाळी रिकामी पोटी जर खाल्ली ना एक आवळा कॅन्डी तर पूर्ण दिवसभराची आहे ना ॲसिडिटी म्हणा किंवा जे पचनाचे विकार असतात ना ते 100% निघून जातात. आणि बाहेरून जे आपण 300, 350, 400 रुपयेपर्यंत आवळा कॅन्डी विकत घेतो, जर अशी जर घरी बनवून ठेवली ना तर बाहेरून आणायची अजिबात गरज लागणार नाही. ते खाली पडलेले यात टाकून घेते आणि यातलं आहे ना जे सिरप पूर्ण निथळून घेते मी. आता हे ना चाळणीमध्ये पसरून घ्यायचे आणि याला आहे ना मी उन्हात ठेवणार आहे.
तर मी काय केले ना बघा, इथं एका साईडला आहे ना आवळा सुपारी वाळायला ठेवली आणि आता त्याच्याच बाजूला आहे ना थोडंसं हलकंसं 1-2 तास फक्त हे ठेवणार आहे, नंतर हे काढून घेणार आहे. आणि याला ठेवलेले बरोबर आहे ना बघा 2 दिवस झालेले आहेत. आणि माझ्याकडे जरा जागेची कमतरता आहे, जे कपडे ठेवायचा स्टँड असतो ना त्याच्यावरती ठेवलं आहे मी हे, त्याच्यामुळं कुत्र्याचं मांजराचं टेन्शन येत नाही.
तर आवळ्यातलं पाणी काढल्यानंतर आहे ना मी हा आवळा 2 तासासाठी आहे ना उन्हामध्ये हलकासा वाळवून घेतला, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये जे हलकसं ओलसरपणा जरी असेल ना तर तो सुद्धा निघून जाईल. आणि इथं ना मी घेतली आहे पिठी साखर आणि पिठी साखर अशी आहे ना टॉस करून यामध्ये चांगली अशी लावून लावून घ्यायची. त्याच्यामुळे ना जी आवळा कॅन्डी आपण बनवतो ती वर्षभर टिकते आणि अगदी जशी मार्केटमध्ये आपल्याला पॅकेटवाली मिळते ना अगदी सेम तशीच राहते. अजिबात ही आवळा कॅन्डी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीजच्या बाहेर सुद्धा, पण शक्यतो फ्रीजच्या बाहेर ठेवायची आवळा कॅन्डी, टिकते जास्त दिवस. आणि जर फ्रीजमध्ये जर ठेवली तर यामध्ये साखर आपण घातलेली साखरेचं पाणी सुद्धा होऊ शकतं, म्हणून ही आवळा कॅन्डी आहे ना मी बाहेर ठेवणार आहे आणि रोज सकाळी एक खाणार आहे. इथं आवळा बघा 3 ते 4 दिवस चांगला कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतला आणि आपण किती जास्त घेतला होता आणि झाला बघा केवढूसा, पण हा सुद्धा आवळा आहे ना 1 ते 1.5 वर्ष आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. आणि वाळवल्यामुळे ना यातले जे पदार्थ आपण मसाले घातले त्याची चव सुद्धा खूप छान वाटते. आता हा एक आवळा आहे ना मी तुम्हाला तोडून दाखवते की आवळा कितपत असा वाळलेला आहे. तर बघा तोडताना जसा बाहेरचा आपला आवळा मिळतो ना सेम तसाच झालेला आहे आणि असाच आवळा अगदी कडकडीत सुद्धा वाळवायचा नाही बरं का, नाहीतर मग काय होतो खाताना थोडासा वेगळा लागतो आणि इतकी चटपटीत चव लागते ना, तर तुम्ही सुद्धा आहे ना अशी आवळा आणि आवळा कॅन्डी.